वा वा, एकदा टाळ्या. क्या बात है! हिच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. हा, हा. हिला बक्षीस तर केलंच पाहिजे, हिला बक्षीस केलंच पाहिजे. क्या बात है! हा, हा. क्या बात है! आणि असे हिरे आपल्या पेठमध्ये दडलेले आहेत. गोकुळ दादा, असे हिरे आपल्या नगरीमध्ये आहेत. तिचं कौतुक झालं पाहिजे. असे हिरे पेठमध्ये आहेत. उद्याची मोठी कलाकार असू शकते. एकदा टाळ्या. क्या बात है! हा, हा. एकदा टाळ्या, जोरात झाल्या पाहिजे टाळ्या. हा, हा, हा. हा, हा. क्या बात है! याला म्हणतात पेठ नगरीमध्ये असे हिरे आहेत आणि म्हणूनच हे व्यासपीठ दिलेलं आहे. हा, हा. क्या बात है! क्या बात है! ओके. आणि गोकुळ दादा यांनी 500 रुपयाचं बक्षीस तिला देण्यात येणार आहे. जोरदार टाळ्या. त्यांनाच बोलावं. ओके. आपल्या नगरीमध्ये असे हिरे आहे, उद्याची स्टार कलाकार असू शकते. तिला शुभेच्छा देण्यासाठी सन्माननीय नगरसेवक रामदासजी गायकवाड साहेब त्यांना विनंती आहे, 501 रुपयाचं बक्षीस तिला या ठिकाणी देण्यात येत आहे. आणि काय सांग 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 सांगताय.
शीतलताई राणे यांच्याकडून 101 रुपयाचे बक्षीस तिला आले आहे. लताताई सातपुते 500 रुपयाचे बक्षीस आहेत. मी नगरसेवक साहेबांना विनंती करतो की आपल्याच हस्ते बक्षीस द्यावं. ठीक आहे, हे बक्षीस मीच देतो. जोरदार टाळ्या दिल्या. नाव काय?
तनु महेंद्र जाधव. तनु महेंद्र जाधव.
सगळे जाधव आहेत का इथे? आणि मी पण जाधवचे हो. धन्यवाद. जाधव म्हणजे कलाकारच दिसतो बाबा. एकदा टाळ्या झाल्या पाहिजे याच्यासाठी. क्या बात आहे, क्या.